शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, मंचर मार्केट, भाजीपाला बाजारभाव, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा नऊ जून दोन हजार पंचवीस. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवक आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक कालच्या तुलनेत आज जवळजवळ वीस टक्क्यांनी घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात एक ते दोन रुपयांनी सुधारणा देखील झाल्याचे पाहायला मिळते. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक स्थिरच पाहायला मिळते. बाजारभाव देखील स्थिरच पाहायला मिळतात. कोबीची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते, कमी प्रमाणातच पाहायला मिळत आहे. बाजारभाव कोबीचे समाधानकारक आहेत. मकेच्या आवकेचा आढावा घेतला तर मकेची आवक मार्केटमध्ये कमी प्रमाणात पाहायला मिळते. काकड्यांची आवक वाढल्यामुळे बाजारभावात थोडीशी घट झाल्याचे पाहायला मिळत आहे. हिरवी काकडी, सफेद काकडी. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची अपडेट समजेल. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते, तसेच मार्केट दुपारी बारा नंतर चालू होते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. बाजारभाव पुढील प्रमाणे. फ्लावर नव्वद रुपये दहा किलो, नव्वद रुपये दहा किलो फ्लावर, नऊ रुपये किलो, नव्वद रुपये दहा किलो फ्लावर, नव्वद रुपये दहा किलो, नऊ रुपये किलो. एकशे पंधरा रुपये दहा किलो फ्लावर, एकशे पंधरा रुपये दहा किलो फ्लावर, एकशे पंधरा रुपये फ्लावर, शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो फ्लावर. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये. एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे चाळीस रुपये दहा किलो, सुपर क्वालिटी एकशे चाळीस रुपये दहा किलो. एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर, एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे चाळीस रुपये दहा kilo. Super quality super quality cutting पाहू शकता, सुपर कटिंग आहे, एकशे चाळीस रुपये. हो ना, काय भाव झाले फ्लावर?
एकशे चाळीस.
एकशे चाळीस, मीडियम सुपर क्वालिटी आहे, एकशे चाळीस रुपये झाले.
येडे. हा.
व्हरायटी कोणती आहे?
पंधरा बावीस.
किती डाग आहेत?
आजला चव्वेचाळीस आहे.
किती तोडा, किती तोडा आहे?
पहिलाच आहे.
पहिलाच तोडा आहे आज. एकशे चाळीस रुपये झाले. कुठलं गाव?
चोरांदळे.
व्हरायटी कोणती आहे?
पंधरा बावीस.
पंधरा बावीस. फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो, सुपर क्वालिटी. धन्यवाद. हो ना, काय भाव झाले फ्लावर?
एकशे चाळीस.
एकशे चाळीस रुपये दहा किलो, चौदा रुपये किलो.
हो.
किती डाग आहेत?
अं, सत्तर.
किती तोडा आहे?
पहिला.
पहिलाच तोडा आहे. कोणतं गाव?
राजनी.
व्हरायटी कोणती आहे?
पंधरा बावीस.
पंधरा बावीस व्हरायटी.
हो.
एकशे चाळीस रुपये झाले.
हो.
तोडा किती आहे आपला?
पहिला पहिला.
पहिलाच तोडा आहे.
हो.
किती लागवड आहे सगळी?
सत्तर टाक.
आणि लागवड किती आहे सगळी?
एक एकर.
एक एकर लागवड आहे.
हो.
ड्रिपला आहे का पाटपाण्याला आहे?
पाट पाणी.
पावसाने काय नुकसान?
थोडंफार राहणार, पण पाहिजे एवढं नाही, खर्च भरपूर गेला आम्ही.
रान बुरकाट आहे का काळवाट आहे?
बुरकाटे बुरकाटे.
बुरकाट आहे. एकशे चाळीस रुपये झाले आज.
हो.
ओके, धन्यवाद. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे वीस रुपये दहा किलो. माऊली नमस्कार.
ये बरोबर. नमस्कार.
काय भाव जाईल फ्लावर?
एकशे पस्तीस.
एकशे पस्तीस रुपये दहा किलो, साडेतेरा रुपये किलो.
हा, बरोबर.
किती डाग आहेत?
आज तेवीस आहे, पहिलाच तोडा आहे, पहिलाच तोडा आहे.
पहिलाच थोडा आहे. व्हरायटी कोणती आहे?
व्हरायटी पंधरा बावीस.
पंधरा बावीस. किती आहे लागवड सगळी आपली?
तशी पन्नास हजार आहे, पन्नास हजार काडी आहे, पण आता ही वीस हजार आहे आणि पंधरा पंधरा वीस दिवसांनी तीस हजार आहे.
पन्नास हजार आहे. नंतर प्लॉट आहे. ड्रिपला असेल ना?
नाही, पाटपाणे पाटपाणे नागापूर.
पाटपाण्याला. कोणतं गाव? नागापूर. काय नाव आपलं?
बाळासाहेब बाबूराव पवार.
हो. किती दिवसात निघाले सांगता येईल का?
नाही, एक्कावन्न दिवस.
एकावन्न दिवस घेतले काढणीला.
हा हो, पहिला तोडा आहे आज.
आज पहिला तोडा आहे. पहिल्या तोड्याचे किती डाग आहेत आज?
तेवीस.
तेवीस डाग आहेत. पावसाने काय नुकसान?
नाही, एवढं नाही, नुकसान नाही होऊन दिलं, कारण ते फवारण्या तेवढ्या घेतल्यात.
हां हां हां
असं.
आज एकशे पस्तीस रुपये झाले.
हा, एकशे पस्तीस रुपये.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
फ्लावर शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो फ्लावर. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. एकशे दहा रुपये दहा किलो फ्लावर. पाहू ना काय भाव गेले बीट?
बीट एकशे दोनशे पस्तीस रुपये
दोनशे पस्तीस गेली. काल होती का?
काल होते.
काल काय झाली होती?
काल दोनशे पंधरा रुपये गेले.
काल दोनशे पंधरा झाली होती, आज दोनशे पस्तीस झाली.
आज दोनशे पस्तीस झाले मीडियम.
मीडियम. गोळा बुगी बदला.
गोळा एकशे वीस रुपये झाला, बोगी चाळीस रुपये झाली.
गोळा एकशे वीस, बुगी चाळीस रुपये.
हो,
किती आहेत बॅगा सगळ्या?
चांगल्या चौदा आहेत. बुगीच्या तीन आहेत, त्यांना गोळ्या गोळ्याची एक आहे.
बॅची व्हरायटी कोणती आपली?
Red glory.
Red glory. Vadasgaon आपलं ना?
हो.
झालं उरकलं का आहे अजून?
नाही नाही, एंड आज दहा दिवस चालू होते.
आज एंड आहे दोनशे पस्तीस रुपये.
हा,
आवक कशी वाटते काल आज?
आज वाढली आवक, तरी पण बाजार सरकून येत आज.
बाजार सरकूनच आहे आज,
हो, काल लय आवक कमी होती.
कमी होते.
हो.
ओके, धन्यवाद. नाही काय माऊली काय भाव झाली बीट?
बीट गोळा झाली एकशे चाळीस रुपये.
गोळा एकशे चाळीस. मीडियम
मिडियम झाला दोनशे सोळा रुपये.
दोनशे सोळा रुपये. मीडियमच्या किती बॅग आहेत?
त्या दोनाचे मिडियम.
दोन आहेत. गोळा जास्त आहे का बरं?
गोळा लेट झाली थोडी ना पावसामुळं.
लेट झाले पावसामुळे काढायला.
हां,
एकशे चाळीस रुपये झाला. मीडियम दोनशे सोळा झाले.
दोनशे राजनी.
कोणतं गाव तुमचं? बॅच व्हरायटी कोणती आहे?
हे लालिमा आहे.
लालिमाचं आहे. किती डब्याची बीट आहे?
ही दहा डबे आहेत.
दहा डबे. पावसाने काही नुकसान?
हम्म, खराब झालं ना मला.
खराब झाली बीट ना?
हो, बुरशी आली, काळा चट्टा आला.
काळा चट्टा आला. हो. काय नाव तुमचं?
वाघ, दत्तात्रय वाघ.
आजच होती का काल होती?
काल होत काल होती ना.
काल काय झाली होती?
काल पण अशीच झाली, एकशे ऐंशी, दोनशे.
ओके, धन्यवाद. माऊली, काय भाव झाली बीट?
दोनशे एक रुपये.
दोनशे एक.
हो, मीडियम.
मीडियम. किती आहेत बॅगा मीडियमच्या?
अठ्ठावीस बॅग आहेत.
अठ्ठावीस बॅगा आहे. गोळा होता का मोठा?
गोळा आहे एकशे चाळीस रुपये झाला.
तो काय एकशे चाळीस रुपये झालाय. बुगी बदला
बुगी चाळीस रुपये झाली आणि बादला झाला सत्तर रुपये.
बदला हे आपलं एक दोनशे रुपये झाले. हे दोनशे एक रुपये.
हो
हे मिडियम आहे आपलं.
हो.
याची तुम्हाला बॅची जात सांगता येईल का?
ला हे आपला अक्षय.
अक्षयचं बी.
हो.
कोणतं गाव तुमचं?
नारोडी.
काय नाव?
अरुण सखाराम पिंगळे.
बीट दोनशे रुपये दहा किलो. आजच आणले का काल परवा होतं?
आणि आजच आणले.
अजून किती बीट माग माग?
अजून आहे पन्नास डा साठ डागे.
पन्नास साठ आहेत. उद्या राहतील ते.
हो.
ओके, धन्यवाद.
पा- पाऊस आली पन्नास पन्नास
पाऊस पावसामुळे पावसामुळे काय नुकसान?
साईज फुगली नाही आणि पाला लाल पडला.
साईज नाही झाली पावसामुळं. पाला लाल पडला.
हो.
पाऊस जास्त झाला तुमच्याकडं?
महिनाभर पाऊस चाललाय.
महिनाभर पाऊस चाललाय, म्हणजे पावसाने नुकसान आहेच म्हणायचं.
हो, आहे आहे. पन्नास टक्के गळ्याला फरक पडला.
पन्नास टक्के गळताला फरक पडला. बीट नेहमी करता का तुम्ही?
नाही, दोन वर्ष झाले करतोय.
दोन वर्ष झाले करताय. ओके, धन्यवाद. माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाले बीट?
एकशे नव्वद रुपये.
एकशे नव्वद रुपये मीडियम.
नव्वद रुपये Medium size.
किती बॅग आहे मीडियमच्या?
चौदा.
चौदा. बुगी बदला होता का?
नव्हता.
नव्हता. हे विरळून आणताय सरसटा करताय?
विरळ आणले.
विरळून आणताय. किती दिवसात विराळले?
ते आठ दिवसांनी विरळले. आठ दिवसांनी आठ दिवसांनी.
नाही नाही, म्हणजे दिवस किती झाले बीटला?
दि- दिवस याला सा- पासष्ट दिवस झाले.
पासष्ट दिवस झाले. त्यानंतर विराळले.
हो.
बियाची व्हरायटी कोणती आहे?
अक्षयची.
अक्षयचं. किती डब्याची बीट आहे?
हम्म. आठ डब्याची.
आठ डब्याची बीट आहे. काल होती का?
चालू होती.
काल काय झालं होतं?
दोनशे रुपये.
आज एकशे नव्वद झाले.
एकशे नव्वद झाले.
कोणतं गाव तुमचं?
शिरोली तर प्याळी.
बियाची व्हरायटी कोणती आहे बोलले?
अक्षय.
अक्षयचं. ओके, धन्यवाद.
दोन.
माऊली, शेंगा आणल्या होत्या का?
हो, पाचशे रुपये दहा किलो.
काय भाव झाल्यात? पाचशे रुपये दहा किलो. कोणतं हे वक्कल आहे का?
हा,
पाचशे रुपये झाले.
पाचशे रुपये.
तशा बाकीच्या शेंगांच्या काय बाजार आहेत?
बाकी आता निर्मळ असेल तर चांगली, नाही तर मग माती वगैरे असेल तर कमीच आहे.
मात मातीवाले काय भाव खपतात मातीवाल्या शेंगा?
अडीचशे अडीचशे तीनशे अडीचशे तीनशे पर्यंत.
अडीचशे तीनशे पर्यंत.
हो हो.
या आपल्या पाचशे झाल्यात. या काय धुवून आणल्यात का?
नाही नाही, आमचं रान जरा बुरकडे ना, त्याच्यामुळं.
रानभुरकाटे. कोणतं गाव तुमचं?
मांजरवाडी.
मांजरवाडी. हलक्या रानात या बेडला असतील का?
हो, बेडून.
बेडवर, त्यामुळे माती नाही आली यांना.
माती नाही.
किती आहेत पोती आज?
आठ.
आठ पोती पाचशे रुपये झाल्यात.
पाचशे रुपये.
काल होती का?
हो, काल दोन होती, साडेचारशे गेली.
काल काय किती आहे लागवड सगळी?
पस्तीस किलो चालू आहे. पस्तीस किलो.
पस्तीस किलो. पस्तीस किलो किती रानात बसलंय?
जवळपास एक एकरला कमी आहे थोडं.
एक एकरा थोडं कमी आहे. किती दिवस लागले याला निघायला?
आणि चार महिने लागले.
चार महिने घेतले. बियाची व्हरायटी सांगता येईल का?
नाही, घरगुती घेतलं होतं आपलं.
घरगुती बी घेतलं होतं. काय भावाने बी घेतलं होतं?
अडीचशे रुपये किलो. अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये किलोने घेतलं होतं. अ, किती पोती निघतील काय अंदाज?
पस्तीस एक निघायला पाहिजे.
पस्तीस एक पोती निघायला पाहिजेत. एकरला कमी आहे रान, पस्तीस किलोचे लागवड आहे.
तीस पस्तीस गुंठ.
तीस पाचशे रुपये दहा किलो झाले. भुईमुग शेंगा पाचशे रुपये दहा किलो. माती नाही आहे शेंगांना. पाचशे रुपये दहा किलो झाले. धन्यवाद. भुईमुग शेंगा तीनशे रुपये दहा किलो. माती आहे. भुईमुग शेंगा तीनशे रुपये दहा किलो. शेंगा दोनशे वीस रुपये दहा किलो. माती जास्त आहे. दोनशे वीस रुपये दहा किलो. दादा नमस्कार.
नमस्कार.
गवारी आणलं होतं का?
हो, गवार आणले होते.
काय भाव झाले?
गवार नऊशे रुपये.
नऊशे रुपये दहा किलो, नव्वद रुपये किलो.
दहा नव्वद रुपये.
किती तोडा आहे?
पहिल्याच तोडा आहे.
पहिला तोडा आहे आज. व्हरायटी कोणती आहे?
गोल्ड, नीलम गोल्ड.
नीलम गोल्ड. किती दिवसात चालू झाली?
ही सव्वा महिन्यात चालू झाली.
सव्वा महिन्यात चालू झाली. कोणतं गाव आपलं?
पिंपळगाव.
नाका नाव काय?
विक्रांत पोखरकर.
लागवड किती आहे?
लागवड एक किलोची आहे.
एक किलोचे नऊशे रुपये झाले.
नऊशे रुपये. पावसामुळे थोडा त्या प्रॉब्लेम झालाय.
पावसामुळे नुक
आता एक जवळजवळ एकवीस वीस एकवीस दिवस पाऊस चालू होता, त्यामुळे थोडा नुकसान आहे पावसाचं.
नुकसान आहे पावसाने. वाढ थांबली का?
नाही, वाढ बऱ्यापैकी वाढ आहे, पण म्हणावा असा माल आताशी सुरुवात आहे, पण एवढं ग्रोथ होऊ शकत नाही तिची पावसामुळे जास्त.
हा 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 पाट पाण्याला आहे का ड्रिपला आहे?
पाट पाण्यावर आहे.
पाट पाण्यावरती. ओके, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय भाव झालात गवारी?
सातशे अकरा.
सातशे एक्कावन्न.
अकरा.
सातशे अकरा. किती डाग आहेत?
दोन.
दोन डाग आहेत. किती तोडा आहे?
चौथा.
चौथा तोडा आहे. कोणतं गाव?
मेंगडेवाडी.
मेंगडेवाडी. त्याची गवारीची जात सांगता येईल का? जात
आपल्या मला नाही, पोराला सांगताय, मला नाही यायचं.
किती आहे लागवड?
हा, पावणे दोन किलोची, अर्धा एकर.
लागवड किती आहे? पावणे दोन किलोची.
अर्धा एकर.
लागवड ड्रिपला आहे का पाट पाण्याला आहे?
पाच पाण्या होईल. साऱ्यावर साऱ्यावर.
पाट पाण्यावर आहे. चौथा तोडा आहे आजचा.
चौथा.
सातशे अकरा रुपये गेले.
हा.
ओके. आपली काय भाव गेली माऊली?
आपले गेले साडेआठशे रुपये.
साडेआठशे रुपये गेली आहे. किती आहे डाग आपले?
आपले ते दोन.
दोन डाग आहेत. किती तोडा आहे?
आता सहावा सातवा तोडा घेऊन.
सहावा सातवा तोडा आहे. किती लागवड आहे आपली सगळी?
आपली दोन किलोची.
व्हरायटी कोणती आपली?
तीच नीलम एकशे.
नीलम एक सडच आहे. कोणतं गाव?
मेंगडेवाडी.
मेंगडेवाडी. काय नाव?
नितीन गावारी.
आठशे साठ साडेआठशे रुपये गेले.
साडेआठशे.
ओके, धन्यवाद. शेट काय आणलं होतं मार्केटला?
गवार.
काय भाव गेली?
गवार गेली पाचशे साठ.
पाचशे साठ. जरा जाड आहे का थोडी?
थोडी थोडी आहे.
कि- कितवा तोडा आहे?
आ, तिसरा आहे, तिसरा.
तिसरा तोडा आहे. कोणतं गाव?
जारकरवाडी.
व्हरायटी कोणती गवारीची?
अं, नीलम एकसष्ट.
नीलम एक साठ. किती लागवड?
सव्वा किलो.
सव्वा किलो. काय भाव गेले? पाचशे पाचशे साठ रुपये.
साठ.
ओके, धन्यवाद.
कोबी पासष्ट रुपये दहा किलो. कोबी पासष्ट रुपये दहा किलो. मोठी साईज आहे, ओव्हर साईज आहे, पासष्ट रुपये दहा किलो झाले वक्कल. कोबी ऐंशी रुपये दहा किलो. कोबी ऐंशी रुपये दहा किलो, हलकं वक्कल आहे. कोबी नव्वद रुपये दहा किलो. कोबी नव्वद रुपये दहा किलो, नऊ रुपये किलो. लहान साईज आहे, पाला जास्त आहे वकलाला. कोबी एकशे वीस रुपये दहा किलो, लहान साईज एकशे वीस रुपये दहा किलो. मका शंभर ते एकशे चाळीस रुपये या दरम्यान मकेचे बाजारभाव निघतात. सुपर मका असेल तर एकशे तीस एकशे चाळीस या दरम्यान मकेचे बाजारभाव निघतात. हलकी क्वालिटी असेल तर पन्नास रुपयापासून सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा वीस पर्यंत आहेत. भेंडी दोनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो. भेंडी दोनशे पन्नास ते चारशे रुपये. तोंडली दोनशे ते चारशे रुपये दहा किलो तोंडली. दोडका पाचशे रुपये ते सातशे रुपये दहा किलो. दोडका पाचशे ते सातशे रुपये दहा किलो. हिरवी काकडी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. हिरवी काकडी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. अद्रक दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो. अद्रक दोनशे ते तीनशे.
अलीकडच्या चार त्या रिंकूला वर टाकून द्या रे.
कारले चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो.
त्या चार का काकड्या देत्याला येड्या गांडीला हे बोला रे.
कारले चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. बीन्स फरशी आठशे ते नऊशे रुपये दहा किलो. बीन्स फरशी आठशे ते नऊशे रुपये. सफेद काकडी दोनशे ते दोनशे चाळीस रुपये दहा किलो सफेद काकडी. घेवडा आठशे ते एक हजार रुपये दहा किलो. घेवडा आठशे रुपये ते एक हजार रुपये दहा किलो. वांगे तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. गावठी वांगे तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. पोपटी मिरची तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. पोपटी मिरची तीनशे ते चारशे रुपये. शिमला मिरची पॅलेडियन व्हरायटी चारशे ऐंशी रुपये दहा किलो. पॅलेडियन व्हरायटी चारशे ऐंशी.